बेळंकी येथील सरंजामदार संस्थानिक मासाहेब श्रीमती शीलवती शहाजीराव गायकवाड सरकार अनंतात विलीन. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकी तालुका मिरज येथील सरंजामदार संस्थानिक मासाहेब श्रीमती शीलवती शहाजीराव गायकवाड सरकार यांचे आज शनिवार पहाटे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांचे वय 82 वर्ष होते. छत्रपती राजमाता जिजाऊ यांचे वडील लखोजी राजे जाधव यांच्या त्या वंशज होत्या. 2 दिवसांपूर्वी त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून त्यांच्या माहेरी भुईज येथे गेल्या होत्या. दरम्यान आज शनिवारी पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. निधनाची बातमी बेळंकी येथे समजताच सकाळपासून बेळंकी बाजारपेठ बंद ठेवण्यात आले होते. तसेच शाळा कॉलेजला सुट्टी देण्यात आले होती. दुपारनंतर अंत्ययात्रा काढण्यात आली. मंत्रोच्चार अंत्यविधी करण्यात आला. यावेळी उपस्थित जनसमुदाय गहिवरून गेला होता. यावेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील स्थानिक ग्रामस्थ व त्यांचे संस्थानिक नातेवाईक उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.